नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की मानिनी काव्याला विचारते, काव्या काल गुरुजी आले होते का? काव्या म्हणते हो. मानिनी म्हणते, काही झालंय का? काही म्हणालेत का ते? काव्या म्हणते, नाही, काहीच बोलले नाही, फक्त तुम्ही कुठे एवढी चौकशी केली आणि गेले. मानिनी म्हणते, नाही काव्या, गुरुजी असे जाणार नाहीत. अगं काही वाईट घडणार असेल तर त्याचे संकेत देण्यासाठी गुरुजी आधी येतात. तू सांग ना काय झालंय, काय बोलले गुरुजी? मानिनीला समजतं की काव्या नक्कीच काहीतरी लपवते. मानिनी म्हणते, काव्या तुझ्या मनात काही असेल तर प्लीज सांग. तुला संकोच वाटत असेल तर संकोच वाटून घेऊ नको, काही असेल तर बोल. काव्या म्हणते, हो काकू मी बोलेन, पण तसं काही नाही आहे, नका काळजी करू. मानिनी म्हणते, ठीक आहे, घे कॉफी. मानिनी निघून जाते. काव्या पर्समधून पुस्तक काढते आणि तिला जीवा काव्याचा फोटो दिसतो. त्यामागे जीवाने कविता केली होती ती सुद्धा ती वाचते. काव्या तो फोटो फाडून फेकणार असते. ती मनात म्हणते, जन्मजेवरती माझं प्रेम नाही आहे, पण काही आठवणी सहज पुसल्या जाणारच नाहीत. काव्याला जुने दिवस आठवतात. काव्या म्हणते, नको, हा फोटो मी नंतर सुद्धा फाडू शकते, ठेवून देते आता. काव्या पर्समध्ये पुन्हा तो फोटो ठेवते आणि पर्स कपाटामध्ये ठेवते. तर इकडे युगचा फोन वाजत असतो. तो फोन घ्यायचा की नाही या विचारामध्ये असतो, या टेन्शनमध्ये युग असतो. आणि तेवढ्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी युगला म्हणते, युग अरे चहा आणला होता तुझ्यासाठी. युग घाबरतो आणि त्याच्या हातातला मोबाईल खाली पडतो. नंदिनी विचारते, युग अरे एवढं काय झालं तुला दचकायला? युग म्हणतो, काय नाही, तू एकदम समोर आलीस ना माझ्या, त्यामुळे जरा दचकलो. नंदिनी त्याला चहा देते. युग घाईने चहा घेत असतो. नंदिनी विचारते, युग काय झालंय, तू ठीक तर आहेस ना? अरे काल आल्यापासून मी बघते तू फार बदलल्यासारखा वाटतोयस, काही प्रॉब्लेम झालाय का? युग म्हणतो, नाही अगं काही प्रॉब्लेम नाही, तू एकदम समोर आलीस ना त्यामुळे मी घाबरलो होतो. कॉफी छान झाली हा. नंदिनी म्हणते, पण मी कॉफी केलीच नाहीये, मी चहा केलाय तो. युग म्हणतो, अगं हो वहिनी, हा चहाच आहे, पण पटकन माझ्या लक्षात नाही आलं. छान झालाय हा चहा. तेवढ्यात तिथे जीवा येतो. जीवा म्हणतो, काय रे काय झालंय, काय लक्षात नाही आलं? युग म्हणतो, काय काय नाही, पार्थ दादा कुठे? जीवा म्हणतो, पार्थ दादा येईल, पण युग मला एक सांग, तू आज लवकर कसं काय उठलास? नंदिनी म्हणते, उशिरा उठायला तो काही जीवा नाहीये, हो की नाही युग? जीवा म्हणतो, एक मिनिट हा, मी सगळ्यात आधी उठतो आणि नंदिनीला झोपलेलं बघून मी पुन्हा झोपून जातो. जीवा नंदिनी यांच्यामध्ये क्यूट भांडणं होतात. जीवा म्हणतो, युग तू माझा भाऊ आहेस आणि तू हिची बाजू घेतोस? नंदिनी म्हणते, का बाजू घ्यायची तुमची त्याने, तो बरोबर बोलतोय, लहान भावाला माया लावायची असते. जीवा म्हणतो, माया लावायची म्हणजे नेमकं काय करायचं? युग म्हणतो, जसं नंदिनी वहिनीने मला मायेने चहा दिला ना, तसं तू मला कॉफी दे. जीवा म्हणतो, ए मी तुझा मोठा भाऊ आहे, तू मला कॉफी आणून द्यायला हवीस. नंदिनी म्हणते, जीवा पार्थ तुमचे मोठे भाऊ आहेत, कधी त्यांना तुम्ही कॉफी नाही दिली बनवून? आणि कसं आहे ना, पार्थ साधे आहेत, ते काही बोलत नाहीत आणि हा युग लहान आहे म्हणून तुम्ही ह्याच्यावरती मिजाज दाखवता. जीवा नंदिनी यांची गोड भांडणं होत असतात आणि युग ते बघत असतो आणि हसत असतो.
युग जीवान नंदिनीला म्हणतो, अरे थांबा थांबा, तुम्ही तर नवरा बायकोसारखे भांडायला लागलायत. जीवा नंदिनी एकदम गप्प होऊन जातात आणि एकमेकांकडे बघत राहतात. युग म्हणतो, आधीचे जीवा नंदिनी आणि आत्ताचे जीवा नंदिनी यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे म्हणून म्हटलं. चांगली गोष्ट आहे, छान हा, प्रगती चांगली आहे तुमच्या दोघांची. नंदिनी विषय बदलते. नंदिनी म्हणते, जीवा, आनंद निवासचं गणपती विसर्जन करायचं आहे आणि त्यासाठी काही सामान लागणार आहे, त्याची लिस्ट तुम्हाला पाठवली आहे, तेवढं सामान घेऊन याल का? जीवा म्हणतो, हो लगेच जातो, युग तू पण चल माझ्यासोबत. युग म्हणतो, आज माझा मूड नाही आहे, तूच जा. जीवा तिथून निघतो. युग म्हणतो, मी वर जाऊन चहा घेतो. नंदिनी म्हणते, तुझा मोबाईल तो इथेच राहिलाय. नंदिनी मोबाईल उचलून देत असते आणि युग तिच्या हातातून ही मोबाईल हिसकावून घेतो. युग तिथून वरती निघून जातो आणि तिथे पार्थ येतो. नंदिनी पार्थला म्हणते, आज उशीर झाला? पार्थ म्हणतो, झोपायला उशीर, उठायला उशीर. नंदिनी पार्थला विचारते, पार्थ, युग खूप मुडी आहे का? पार्थ म्हणतो, मूडच्या बाबतीत म्हणशील ना तर तो काव्याचा भाऊ आहे. मानिनी तिथे येते. मानिनी म्हणते, ए माझ्या सुनेला कोण बोलते तिच्या मागे? माझ्या लाडाच्या सुनेला काही बोलायचं नाही हा. मानिनी नंदिनीला विचारते, जीवा कुठे? नंदिनी म्हणते, गणेश विसर्जनासाठी काही सामान हवंय ते आणायला गेलेत. मानिनी जीवाला फोन लावायला सांगते. पार्थ जीवाला फोन लावतो पण जीवा फोन तिथेच विसरून गेलेला असतो. मानिनी पार्थला म्हणते, पार्थ माझं छोटंसं काम आहे तेवढं कर ना. अरे मी मोदक केलेत तेवढे मोहितेंच्या घरी नेऊन दे. काल काव्याने पुरणपोळी केली होती ना, म्हटलं तुमच्या घरी उकडीचे मोदक पाठवते. तेवढ्या तिथे काव्या येते. काव्या म्हणते, काकू द्या इथे, मी मोदक घेऊन जाते. खूप दिवस झाले आईबाबांना भेटले नाही, त्यानिमित्ताने भेटणंसुद्धा होईल. पार्थ म्हणतो, हो भेट होईल ना, आम्ही दोघं जोडीने जातो. मानिनी म्हणते, झालं पार्थ, अरे तिला जाऊ देत ना, अभ्यासापासून तेवढाच ब्रेक मिळेल तिला, घरात खूप काम आहे, तू घरातच थांब. नंदिनी म्हणते, मी कॅब बुक करते. काव्या म्हणते, अगं ताई रिक्षा आहे ना, मी रिक्षाने जाईल. पार्थ म्हणतो, पण आज विसर्जन आहे, आज रिक्षा मिळणार नाही तुम्हाला. काव्या म्हणते, त्याच्यावरती एकदम भारी सोल्युशन आहे, मोहितेंच्या घरी नंदिनी ताईची वर्ल्ड फेमस स्कूटर आहे, मी ती स्कूटीच घेऊन येईल. नंदिनी म्हणते, बरं जा आता, नाहीतर उशीर होईल. काव्या पर्स आणायला जाते आणि पार्थ तिच्या मागे मागे जातो. तर थोड्या वेळाने काव्या रिक्षामध्ये असते. रिक्षातून बाहेर बघत असताना जिथे तिथे तिला फक्त जीवाचीच आठवण येते. जीवा काव्याचं एकमेकांवरती किती प्रेम होतं, जीवा तिला गजरा द्यायचा, तिला गिफ्ट द्यायचा, हे तिला सगळं आठवत असतं. काव्या म्हणते, हे काय चालू आहे? सकाळपासून मला जीवाशी संबंधित गोष्टी का दिसत आहेत? का मला सगळं तेच तेच आठवतंय? गुरुजींनी जेव्हापासून संकटाबद्दल सांगितलंय तेव्हापासून मला कसं तरी व्हायला लागले. नको नको, असं व्हायला नकोय मला.
काव्या सगळं विसरून जाण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करते. तर इकडे पार्थ गणपतीच्या पाया पडत असतो आणि काव्या पार्थ यांचं नातं घट्ट करण्यासाठी देवाकडे प्रार्थना करतो. पार्थ म्हणतो, काव्याला माझ्या आयुष्यातून जाऊच देऊ नको, पण देवा तू आता चाललायस, जाता जाता माझ्या आणि काव्याच्या नात्याला एक चान्स देऊन जा, आमच्या दोघांच्या नात्याला आशीर्वाद देऊन जा. तेवढ्यात तिथे मानिनी येते. मानिनी म्हणते, तथास्तु. पार्थ म्हणतो, आई तू माझं बोलणं ऐकलंस का? मानिनी म्हणते, नाही रे, तुझं आणि बाप्पाचं बोलणं चालू असताना चोरून दुसऱ्या कोणी ऐकलेलंच नाहीये. पार्थ म्हणतो, मग तू तथास्तु का बोललीस? मानिनी म्हणते, अरे इथे येईपर्यंत शेवटचं थोडंसं ऐकू आलं. पार्थ विचारतो, आई थोडंसं म्हणजे नेमकं किती ऐकलंस तू? मानिनी म्हणते, अरे पार्थ किती प्रश्न विचारतोयस तू, मी तुझ्यातलं आणि बाप्पामधलं अगदी अगदी थोडंसं ऐकलंय. तुला असं वाटतंय की मी तुझ्या आणि तुझ्या बायकोच्या मधलं बोलणं ऐकलं का काही? आणि तू काय फक्त बाप्पाला एवढंच म्हणाला ना की तुला आणि काव्याला आशीर्वाद दे. देतील हा बाप्पा, तुमच्या दोघांनाही आशीर्वाद देतील. पार्थ लाजत असतो. मानिनी म्हणते, वा वा, लाजायला लागलायस एकदम तू. पार्थ तू लाजतोयस म्हणजे तू काव्याच्या प्रेमात वगैरे पडला का काय? पार्थ म्हणतो, नाही प्रेमात नाही, पण आधी आमची मैत्री होईल आणि त्यानंतरच. मानिनी म्हणते, म्हणजे गाडी अजून तिकडेच अडकली आहे? अरे पार्थ, गाडी तिथेच अडकायला नेमकं झालं तरी काय? कुठे ट्रॅफिक कुठे लागलंय? लवकर लवकर प्रेमात पडा आता. पार्थ म्हणतो, आमच्या नात्यात कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून जरा सेफच चालतोय. मानिनी म्हणते, अरे नात्याचा कंटाळा येईपर्यंत गाडी स्लो चालवू नका, जरा माझा आणि विक्रमचा आदर्श घ्या. आम्ही कसं भस्कन प्रेमात पडलो. पार्थ म्हणतो, तुमच्यासारखं भस्कन प्रेमात पडता येणार नाही मला, पण मला आमच्या पद्धतीने जाऊ देत. मानिनी म्हणते, जा जा तुमच्या पद्धतीने जा. पार्थ लाजतो तिथून जातो आणि नंदिनी तिथे येते. नंदिनी मानिनीला म्हणते, आईचा फोन आलाय, मोदकासाठी thank you बोलायला फोन केलाय. मानिनी फोन घेते आणि बाजूला जाते. इथे नंदिनी विचार करते. नंदिनी म्हणते, काव्या जाऊन मोदक देऊन सुद्धा आली आणि अजूनही जीवांचा पत्ता नाहीये, कुठे राहिले असतील जीवा? नंदिनीला टेन्शन आलेलं असतं. तर इकडे जीवाच्या बाईकमधलं पेट्रोल संपलेलं असतं. जीवा आपली गाडी ढकलत ढकलत नेत असतो. तो लोकांना विचारत असतो की इथे जवळपास पेट्रोल पंप कुठे आहे. जीवाला वाटतं की कोणाची तरी मदत घ्यावी. जीवा समोर असलेल्या एका मुलीला आवाज देतो. ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून काव्या असते. जीवा काव्याकडे येतो आणि काव्याला विचारतो, काव्या तू इथे? काव्या म्हणते, तू इथे काय करतोयस? तू माझा पाठलाग करतोयस का? जीवा म्हणतो, तोंडाला येईल ते बडबडतेस का? बाईकमधलं पेट्रोल संपलंय, मोबाईल पण घरी विसरलोय, त्यामुळे कोणाची तरी मदत घेता येते का ते बघत होतो. काव्या म्हणते, मला माहिती आहे तुला स्टोऱ्या चांगल्या बनवता येतात, पण आता तुझ्या स्टोऱ्यांना मी भुलेन असं समजू नकोस. जीवा म्हणतो, ए हॅलो, तुला स्टोऱ्या सुनवण्यामध्ये मला काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. खरंच पेट्रोल संपले, हवं असेल तर चेक कर स्वतः जाऊन. मोबाईल पण मी घरी विसरलोय, कोणाची मदत मिळते का हे बघत होतो. आणि त्यात माझं नशीब इतकं खराब ना की ज्याच्याकडे मदत मागितली ती तूच निघालीस.
काव्या म्हणते, नेमकी मी निघाले का मी निघाले म्हणून तू माझ्याकडे मदत मागितलीस? जीवा म्हणतो, मी का मुद्दाम तुझ्याकडे मदत मागायला येईल? आणि मी तुला मागून बघितलं होतं, मी कसं काय ओळखणार की तूच आहेस? आणि मला जरा जरी डाऊट आला असता ना की तू आहेस तर मी वाट बदलली असती. ऑलरेडी एकदा मूर्खपणा करून झालाय माझा, त्यामुळे चुकूनही मला चुकीच्या वाटेवरती जायचं नाहीये. काव्याला वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. काव्या म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचंय, जेव्हा आपण एकत्र होतो त्यावेळेस तू मूर्खपणा केला होतास आणि तुला त्याचा पश्चाताप होतोय खरंच? जीवा म्हणतो, हो खरंच. काव्या रडायला लागते. जीवा म्हणतो, हे बघ, हे सगळं सोडून दे आता. काव्या म्हणते, हो सोडले मी, तू मला मी तुला कधीच सोडले. पण जीवा, कसं असतं ना, हातातली अंगठी काढून टाकली तरी त्या अंगठीची सवय तशीच राहते. तू आणि मी आपण एकाच घरात राहतो, तरीसुद्धा तुझ्याकडे न बघणं, तुझ्याशी न बोलणं मला कठीण जातंय. जीवा, मला आता तुझ्याबद्दल प्रेम, माया, राग, चीड, रुसवा काहीच येत नाही. पण मी तुला एक सांगते, आपण एकत्र होतो तो काळ माझ्यासाठी खूप सुख देणारा होता. किती छान दिवस होते ते, आणि आता काय वेळ आली आहे. मी वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करते, पण तो आनंद मला कशातच सापडत नाही. जीवा, मी सगळं मिस करते रे खूप. म्हणजे ते आनंदी राहणं, खुश राहणं तेवढं मी मिस करते. म्हणून माझा आनंद मी सगळीकडे शोधते, पण मला नाहीच सापडत आहे. बऱ्याच गोष्टींमध्ये मन रमवण्याचा मी प्रयत्न करते, पण तो आनंद काही मला मिळत नाही. आणि एकेकाळी ज्या माणसामुळे मला आनंद मिळायचा त्या माणसामध्ये आता काही मन रमत नाही. असो, तू जा इथून. जीवा म्हणतो, जा काय जा. काव्या म्हणते, तुला कळलंय ना, ज्याच्याकडे मदत मागायची होती ती चुकीची आहे, मग जा ना आता, कशाला खांबासारखा माझ्यासमोर उभा आहेस? जीवा म्हणतो, तू काय बिंडोक आहेस का जरा? किती वेळा तेच तेच सांगू? माझ्या बाईकमधलं पेट्रोल संपलंय आणि नाईलाजामुळे मी इथे थांबलोय. काव्या म्हणते, पेट्रोल तर तेव्हा पण भरायचं विसरायचंस ना तू. एवढ्या मोठ्या घरातला मुलगा आणि साधं पेट्रोल भरायचं लक्षात राहत नव्हतं. जीवा म्हणतो, तू तर मोठी कलेक्टर आहेस ना, तुझ्या गाडीमध्ये पेट्रोल आहे आणि तरी पण तू इथे थांबली आहेस, मग कशाला थांबली आहेस? तुला मला द्यायचं नसेल तर माझ्याशी वाद घालायला? काव्या म्हणते, मला तर काही दुसरी कामं नाही आहेत का? जसं तुझं इथं थांबण्याचं कारण आहे ना, तसं माझं सुद्धा काही कारण आहे. जीवा विचारतो, काय कारण आहे? काव्या म्हणते, तुला का सांगू? जीवा म्हणतो, समजलं मला, तू मुद्दाम इथे थांबली आहेस ना माझ्याशी वाद घालण्यासाठी. काव्या म्हणते, जीवा मी तुला परत एकदा सांगते, तू काहीतरी कारणामुळे इथे थांबलायस, तसं मीही काहीतरी कारणामुळे इथे थांबले आहे. नाहीतर इथे थांबून वेळ वाया घालवण्यामध्ये मला काडीचाही इंटरेस्ट नाही. ऑलरेडी खूप उशीर झालाय, माझा बराच वेळ वाया गेलाय ऑलरेडी. काव्या डिक्कीतून आपली अडकलेली ओढणी काढण्याचा प्रयत्न करते. जीवा म्हणतो, आता माझ्यावरचा राग त्या ओढणीवरती काढू नकोस, डिक्की ओपन कर आणि ओढणी बाहेर काढ ना. काव्या म्हणते, तोंड चालवण्यापेक्षा डोकं चालव जरा. डिक्की ओपन करण्यासाठी तुला चावी दिसतीये का?
जीवा विचारतो, कुठे आहे चावी? काव्या म्हणते, सामान ठेवण्यासाठी डिक्की ओपन केली आणि चावी त्याच्यातच पडली. जीवा म्हणतो, आपण दोघंही अडकलोय इथे. आणि काव्या त्याच्याकडे बघत राहते. जीवा म्हणतो, अजून किती वेळ अडकून राहणार आहेस तू इथे? काव्या म्हणते, डिक्की ओपन होऊन जोपर्यंत चावी मिळत नाही तोपर्यंत मी इथेच थांबणार आहे. जीवा म्हणतो, बाजूला हो, मी तुला हेल्प करतो. काव्या म्हणते, काय होतंय तुला? तुला बघवलं जात नाहीये का मी सुखात आहे ते? चांगुलपणाचे झटके येतात.